नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारसाठी आणि दत्त जयंतीसाठी पण मी थोडीफार शॉपिंग केलेली आहे, तर तीच तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. तर हे लोबान म्हणजेच धूपवाटी मी घेतलेली आहे. धूपवाटी घरामध्ये संध्याकाळी जर लावली ना तर खूप प्रसन्न वातावरण होतं घरामध्ये, तर त्यामुळे धूपवाटी मी घेतलेली आहे. आणि पारायणाच्या वेळी तर रोज मी धूपवाटी घरामध्ये लावते, तर खूप छान आणि प्रसन्न वातावरण वाटतं घरामध्ये, त्यामुळे मी ही धूपवाटी घेतलेली आहे. आणि सुट्टं जे ऊद असतं ना, म्हणजे लोबान, तर ते पण त्या वाटीमध्ये आपल्याला घालता येतं, तर त्यासाठी ती वाटी मी घेतलेली आहे. आणि हे मार्गशीर्ष महिन्यासाठी मोतीपोवळे आपल्याला लागतात, कळसमध्ये घालण्यासाठी, कलशात घालण्यासाठी लागतात, तर त्यामुळे मोतीपोवळे घेतलेले आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला मला ही साडी दाखवायची आहे, जी मी मार्गशीर्ष गुरुवारसाठी आपण जे कलश ठेवतो त्या कलशाला साडी घेतलेली आहे. तर मी व्यंकटेश स्तोत्र पण एक घेतलेलं आहे. व्यंकटेश स्तोत्र मला वाचायचं होतं खूप दिवसापासून, तर व्यंकटेश स्तोत्र माझ्याकडं नव्हतं, तर त्यामुळे मी व्यंकटेश स्तोत्र घेतलेलं आहे. व्यंकटेश स्तोत्र घरामध्ये जर आपण रोज वाचलं संकल्प घेऊन, तर घरामध्ये जर पैशाची काही अडचण असेल, पैशाच्या बाबतीत तुम्हाला खूप अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकतच नसेल, तर त्यासाठी व्यंकटेश स्तोत्र खूप प्रभावी सेवा आहे, खूप प्रभावी पैशासाठी तुम्हाला खूप प्रभावी उपाय आहे व्यंकटेश स्तोत्राचा. तर संकल्प करून तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचण्याचा संकल्प घ्या आणि रोज व्यंकटेश स्तोत्र घरामध्ये वाचा. बघा तुम्हाला त्यामुळे पैशाच्या बाबतीत तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तर मेन म्हणजे हा व्हिडिओ करण्याचा माझं कारण म्हणजे ही साडी मला तुम्हाला दाखवायची होती, जी मार्गशीर्ष गुरुवार कलशासाठी मी घेतलेली आहे. त्यामध्ये पिवळा आणि रेड कलर एक आहे आणि हिरवा एक कलर होता. तर हिरवा कलर मला तेवढा खास वाटला नाही, त्यामुळे पिवळा आणि लाल कलर घेतलेला आहे. आणि अशीच साडी ऑनलाईन फक्त त्याला लेस लावलेली आहे, कडेला लेस लावलेली आहे आणि मध्ये महालक्ष्मीला जसं महालक्ष्मीची जशी साडी असते बरोबर मधोमध असं जरीचा म्हणजे वर्क असतो, तशा प्रकारे जरीची अशी पट्टी लावून त्याला एक कडेनं लेस लावलेली आहे. ती साडी 450 ते 600पर्यंत आपल्याला बाहेर ऑनलाईन मिळत आहे. तर ही साडी मला 250ला मिळाली, बार्गेनिंग करून आम्ही 225ला ही साडी घेतली. तर मध्ये फक्त एखादी लेस आपण लावून टाकली आणि कडेनं पण एक लेस लावली तर खूप छान त्यासारखी साडी ही तयार होते. अगदी 300पर्यंत ही साडी तयार होऊन जाईल घरी जर बनवायला गेले तर 300च्या आतच होऊन जाईल, कारण की ती लेस 20-25 रुपयाला मिळते.
तर त्यामुळे मी ह्या दोन साड्या घेतलेल्या आहेत, लाल आणि पिवळा कलर. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि ही साडीला घडी पण म्हणजे पडणार नाही आहे, तशीच ही साडी राहते, डिझाईन तशी आहे तशीच दिसणार, कुठेही तिला घडी बसत नाही. कारण की आतमधून जाड असतं त्याला काय तर जाड कागद जे असतं ना तर ते घातलेलं आहे, ते काय म्हणतात त्याला मला माहिती नाही, तर ते आतमधून घातलेलं आहे, त्यामुळे ते त्याला घडी पण म्हणजे घडी बसत नाही त्याची, आहे तसाच तो दिसतो. तर कलशाला पाट वगैरे पाटवर ठेवून जर हे साडी घातली ना तर व्यवस्थित ते होऊन जाईल. आता तुम्हाला ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित मी बसवलं नाही त्यामुळे तसं दिसत आहे. तर याला लेस वगैरे लावूया म्हणून मी म्हणते. तर याला लेस लावून व्यवस्थित आणखीन थोडीशी डेकोरेट करायची आहे त्या साडीला, डिझायनर साडी बनवायची आहे. तर आणखीन मी खरेदी केलेली आहे हे कमळ. गुरुवारच्या पूजेसाठी मला कमळ हवे होते, कारण की महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत कमळ. ओरिजिनल कमळ तर आपण म्हणजे रोजच्या रोज आता बाहेर जाणं जर झालं तर मला मिळेल, पण मी सहसा बाहेर जास्त जात नाही. तर फुलं वगैरे मला त्या दिवशी कमळ मिळणार आहे हे मला माहिती आहे. तर त्यामुळे मी हे कमळ पाण्यात घालून ठेवण्यासाठी, डेकोरेट करण्यासाठी छान दिसेल, तर त्यामुळे मी हे कमळ आणलेले आहेत. आणि बाळकृष्णाला कपडे पण नव्हते, कारण की ह्या आधी माझ्याकडं बाळकृष्णाची मूर्ती छोटी होती, तर त्याला कपडे वगैरे बसत नव्हते. तर आता मी मोठी मूर्ती घेतलेली आहे. तर हे कपडे जे आहेत ते मी घेतले. 40 रुपयाला मला जोडी त्या कपड्यांची मिळाली बाळकृष्णाच्या. आणि महालक्ष्मीसाठी हे आसन पण मला घ्यायचे होते, तर हे आसन मी घेतलेलं आहे. हे आसन पण मला 30 काय 40 रुपयाला मिळालेलं आहेत. आणि जे कमळ आहेत ते 70 रुपयाला एक मिळालं. आणि ही स्वामींसाठी मी हार घेतलेले आहे आणि हे गुलाबाचं अत्तर. आणि आता दत्त जयंती आहे तर पारायणासाठी अखंड वात लागणार आहे. माझ्याकडे जी होती ती अखंड वात आता संपत आलेली आहे, म्हणजे मी रेग्युलर यूजसाठी पण तीच वापरते. तर अखंड वात घेतलेली आहे. आणि हे रांगोळीचे जे गोपद्य आता नवीन निघालेत ना प्लास्टिकच्या साच्यामध्ये, तर ते मी घेतलेले. आता मंदिरामध्ये रांगोळी जर काढली तर ती विस्कटून जाते आणि भरपूर अशी जागा नसते, दिवा वगैरे ठेवावा लागतो तिथे, तर त्यामुळे ते तयार रांगोळीचे साचे मी घेतलेले आहेत. आणि देवीला मंगळसूत्र बनवायचं होतं, त्यामुळे ते काळे मणी पण मी घेतलेले आहेत. महालक्ष्मीच्या मूर्तीसाठी आणि अन्नपूर्णेच्या मूर्तीसाठी मला मंगळसूत्र बनवायचे होते, तर त्यासाठी काळे मणी आणि मोती घेतले मी, पण त्यांचं कॉम्बिनेशन काही बरोबर वाटत नव्हतं. आपण लहान बाळांच्या हातामध्ये जे घालतो ना तर ते तशा पद्धतीने दिसत होतं. तर राखी माझ्याकडे थोड्या शिल्लक होत्या, एक्स्ट्रा आणलेल्या ज्या राखी होत्या त्या शिल्लक होत्या, तर त्यांचे मणी वगैरे काढून मी देवीसाठी मंगळसूत्र तयार केलं.
आणि मोतींची एक माळ होती माझ्याकडे, तर त्या माळेचं मी स्वामींसाठी एक मोतीच्या माळेची हार तयार केली. तर खूप दिवसांपासून माझ्या मनात होतं की स्वामींसाठी मोतीची माळ घेऊया, पण ते घरी बसल्या बसल्या माझ्या एकदम लक्षात आलं की मोती तर आपल्याकडे आहेच, तर आपण घरी पण बनवू शकतो. देवांना असं सजवायला मला खूप आवडतं, तर घरच्या घरीच मी म्हटलं काही तर आपण जुगाड करायचा आणि देवीसाठी मंगळसूत्र बनवायचं, कारण की त्या मापाची आपल्याला हार जे दुकानात भेटतात ना ते खूप मोठे बसतात, छोट्या छोट्या मूर्तींना ते अजिबात बसतच नाहीत, तर खूप मोठे होतात ते आणि दिसायला पण काही तेवढं छान दिसत नाही. आणि देवीला म्हणजे मंगळसूत्र गळ्यामध्ये छान दिसतं. तर अशा प्रकारचं मंगळसूत्र मी बनवलेलं आहे. लाल आणि पिवळा मणी राखीमध्ये होता, तर तो लाल आणि पिवळा मणी मी देवीला म्हणजे मधोमध असा लावलेला आहे. तर खूपच छान मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तुम्हाला मंगळसूत्र पण कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. अन्नपूर्णा मातेला आणि महालक्ष्मीला दोघींना पण मी तसाच सेम मंगळसूत्र बनवलेलं आहे. आणि हे आता मी स्वामींना मोत्यांची माळ बनवत आहे. मध्ये एक रुद्राक्ष मी घातलेला आहे आणि मोत्यांची माळ स्वामींसाठी बनवलेली आहे. अशीच माळ गणपती बाप्पांसाठी पण बनवायची आहे, पण आता फक्त स्वामींसाठीच झालेली आहे माळ. माझ्याकडे जो फोटो आहे ना त्यामध्ये स्वामींच्या गळ्यात अशीच माळ आहे मोत्यांची. तर मला अशीच खूप दिवसांपासून इच्छा होती बनवायची, तर ती आज इच्छा माझी पूर्ण झाली. म्हणजे स्वामींनीच ती इच्छा माझ्याकडून पूर्ण करवून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला ही मोत्यांची माळ? आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.